काढा. हॅपी दसरा बोला ना ऑल टू.
हॅपी दसरा.
हा, उभ्या राहा. चला, तर आम्ही गरब्याची तयारी केली होती.
चला, फायनली आपला फ्लॅट झालेला आहे फिक्स. हा फ्लॅट कसा आहे नक्की सांगा. तर कसा आहे पुण्यामध्ये सध्या फसवणीचे प्रकार लय चालू आहे, त्याच्यामुळे मी कोणताही व्यवहार चेकनी करणार आहे, कॅशनी करणार नाही आहे. आणि फ्लॅटविषयी फक्त मी माहिती टाकलेली आहे, पूर्ण अजून घेतलेला नाही आहे आणि पूर्ण चौकशीशिवाय मी काहीही करणार नाही. 50 लोकांना विचारणार, नंतर डिसिजन घेणार आहे. आणि हा जो एरिया आहे हा काय म्हणतात ग्रामपंचायतमध्ये येतो. आणि मी गेली होती माझ्या आईला घ्यायला आज मुंबईला, त्याच्यामुळे मी ना जाता जाता प्रवासात पडली होती आजारी, थंडी वाजून ताप आलेला होता. त्याच्यात माझे हे दोन नक्षत्र माझ्यासोबत होते, तुम्ही बघू शकता. स्वरा बिचारी आली होती हॉस्टेलमधून, कारण तिला दसऱ्याची होती सुट्टी. तर चला, पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा.
फिर खुश तो बहुत होंगे तुम आज. हाँ.
मी काय वनवासात होती का?
कल तुम्हारी यहाँ से पालकी उठने वाली है और पुणे में ट्रांसफर होने वाली है.
जेल से.
ये यहाँ से रिहाई होने वाली है और दूसरे यहाँ पे तुम्हारे तुमको कल शिफ्ट करने
गुड मॉर्निंग.
Good morning.
हां, तर स्वराजच्या स्कूलला आज दांडिया खेळायला जायचं आहे. बघू बिटू, बघू बिटू. हा, खूप छान दिसून आली. कशी खेळशील? खेळून दाखव. हा, छान छान खेळायचं हा बेटा. आज आपल्याला कुठं जायचं? आजीला आणायचं ना आज? तुला करमत नाही ना आजीशिवाय? आजीला आणू आज. आज जायचं आपल्याला. स्कूलमधून आला तू की उद्या सुट्टी आहे, मग आपण चाललो दसऱ्याला मावशीकडे आणि आजीला घेऊन येऊ. हा, नाही, मावशीला नाही, आपल्या आजीला. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. <laughs> कशी दिसत आहे? छान ना? तर आज उद्या दसरा आहे, त्याच्यामुळं आम्हाला जायचं आहे आजीला आणायला. आजी म्हणजे आज आईचा तिसरा फॉलो बॅक आहे आणि त्याच्यानंतर मग आईला पुण्याला आणते आणि पुण्याहून आम्ही जाणार आहे अकोटला. आम्ही दिवाळी अकोटला. नाही बेटा, माझ्यासोबत चालायचं, घरी नको करू. इथं काय झालं सूरज नाकाला? हां, तर आम्हाला निघायचं आहे लवकरात लवकर. स्वराज शाळेतून आला तोपर्यंत स्वरा पण येते, तिला पण दसऱ्याची सुट्टी आहे आणि मग आम्ही निघणार आहोत ना पिलू? तर अजून तर हा जो फ्लॅट आहे ना, हा तो आम्ही जिथे राहते त्याच्या मागच्या साईडने आहे आणि ग्रामपंचायतमध्ये तो फ्लॅट मोडतो. आणि सध्या पुण्यामध्ये ॲग्रीमेंट सिस्टीम बंद आहे, त्याच्यामुळं इथले फ्लॅट लवकर नावावर ट्रान्सफर करता येत नाही, त्याच्यामुळे हा असा प्रॉब्लेम आहे.
तर तो फ्लॅटवाला असा म्हणत होता की त्याने किंमत ठेवलेली आहे फ्लॅटची 18 लाख रुपये. तर मी त्याला बोलले की मी तुम्हाला काही कॅश देते आणि तुम्ही बिल्डर हप्ते टाका. म्हणजे मी तुम्हाला कॅश दे काय काही कॅश दिली असती मी त्यांना 3-4 लाख, ते पण चेकनीच दिली असती. आणि माझं तिकडलं घर विकल्यानंतर ते सुद्धा कॅश मी त्यांना चेकनंच दिली असती. म्हणजे आपल्याकडे ऑनलाईन प्रूफ राहतं की आपण त्यांना पैसे दिलेले आहेत, बरोबर. तर तो ग्रामपंचायतमध्ये मोडतो आणि भरपूर जणांनी मला सांगितलं की ग्रामपंचायतमधली बिल्डिंग ही कधी पण तुटू शकते किंवा पडू शकते. त्याच्यामुळे मी ती कॅन्सल केलेली आहे आणि आता मी दुसरीकडे बघत आहे. तर स्वराज शाळेत गेलेला आहे आणि आम्हाला संध्याकाळी मुंबईला निघायचं होतं. त्याच्या आधी मला प्रमोशन व्हिडिओसुद्धा शूट करायचे होते. तर सगळ्यात अगोदर स्वराज स्कूलला गेल्यानंतर मी काय केलं, वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून दिलेले आहेत आणि कपडे लावून दिलेल्यावर आमच्या इथं जे कॅम्प्युटर आहे त्याच्यावर मी गाणे लावून देत असते. तर सध्या नवरात्र सुरू आहे, त्याच्यामुळे नवरात्र तर माझं गेलेलं आहे अडचणमुळे, परंतु मी देवीचे गाणे वगैरे लावत असते. तर देवीचे गाणे वगैरे लावून दिलेले आहेत आणि इथं सगळ्यात अगोदर भांडी वगैरे घासून घेतली आणि त्याच्यानंतर कपडे वॉशिंग मशीनमध्ये लावून दिलेले आहेत आणि तोपर्यंत मी पोछा वगैरे मारून घेतलेला आहे. तर ग्रामपंचायतमधलं मोडते ते, तर त्याच्यामुळे मी ते हे केलेलं आहे. आणि काही जण म्हणत होते एवढ्या स्वस्तात फ्लॅट मिळतो का, तर हो, कॅशमध्ये जर तुम्ही घेत असाल तर 18 लाखमध्ये तो फ्लॅट मिळणार आहे. परंतु माझ्याकडे एवढे पैसे अवेलेबल नाही आहे. मला असं म्हणजे सांगितलं होतं एकाने की बाबा तुम्ही जर 2-3 लाख दिले तर म्हणजे डाऊन पेमेंट भरून बिल्डर हप्त्यांनीसुद्धा फ्लॅट तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे माझं हे सुरू होतं. तर आता मी बघते माझ्या तिकडल्या घराला 1-2 गिऱ्हाईक आहे, तर मी आता दिवाळीला जाणार आहे. जर माझं तिकडलं घर विकल्या गेलं लवकर तर मला इकडं लवकरात लवकर सर्व कॅश भरून मी बघते आणि नंतर काही हप्तेच राहतात तर असं करून मी फ्लॅट घेणार आहे. परंतु घेणार आहे 1 BHK होय, 1 BHK काय होईना, माझ्या मुलांना राहण्यासाठी मी घर करणार आहे, कारण राहायला घर असणे खूप आवश्यक आहे. तर इथं मी सर्व क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं आहे आणि आज उद्या दसरा आहे, त्याच्यामुळे स्वरासुद्धा संध्याकाळपर्यंत घरी येणार होती. तर स्वरा आल्यानं येईस्तोवर मला सर्व घर क्लीन करणे, प्रमोशनचे व्हिडिओ शूट करणे, स्वराजला घ्यायला जाणे आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी निघणार होतो. तर तुम्हाला तर मी आधीही सांगितलेलं आहे की माझी थोडीशी तब्येत, थोडीशी काहीशी चांगलीच तब्येत खराब आहे. हिमोग्लोबिन, कॅल्शियम हे खूप कमी झालेलं आहे, म्हणजे दगदग जास्त होत आहे. प्रमोशन व्हिडिओ शूट करा, एडिट करा, 3-4 पेजवर टाका, लिंक शेअर करा, त्याच्यामुळे वेळ जास्त जातो आणि जीवालासुद्धा खात जा असे सुद्धा माझे फॉलोअर्स म्हणतात. तर मी खात असते बाबा, परंतु मला डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की ट्रॅव्हलिंग तुम्ही जास्त करू नका. परंतु काय झालं आणि कसं झालं माझं पण नाही कळलं आणि वेळेवरच मी आजारी पडले. तर आता माझं सर्व क्लिनिंग वगैरे खालचं आटोपलं होतं, तर आणि 3-4 दिवसानंतर पाणी उघडलेलं होतं. त्याच्यामुळे मी काय केलं, सर्व कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि स्वराजचेच कपडे सर्वात जास्त असतात. काल मी एका शूट केला तर त्याच्यासाठी ही साडी वेअर केलेली होती, परंतु कपाटात ठेवू ठेवू एवढा घाण वास येत आहे कपड्यांना, तर ती साडी पण वॉश करून घेतलेली आहे.
आणि आता अशा पद्धतीने माझी सर्व कामं वगैरे आटपून घेतलेली आहे. मी जिथं राहते ना त्याच्या मागचीच ती बिल्डिंग आहे. तर भरपूर जण लोक म्हणत होते की बाबा तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, तर एरिया तुम्ही शेअर करत नाही, परंतु एरिया खूप छान आहे आणि कॅश जर तुमच्याकडे असेल तर 18 लाखामध्ये तिथं फ्लॅट मिळू शकतो. आणि मी जे कोणते व्यवहार करणार आहे ना, मला मी आधीच पुण्यामध्ये माहिती घेतलेली आहे की ते इथं एकच जागा 3 ते 4 लोकांना विकल्या जाते आणि भरपूर असं होते आणि अनलिगल जागेवर सुद्धा बांधकाम केल्या जाते, ते विकल्या जाते, नंतर काही दिवसांनी येतात आणि महानगरपालिकेवाले ते जागा पाळून जातात. त्याच्यामुळे पूर्ण चौकशी, सर्व डॉक्युमेंट क्लिअर झाल्याशिवाय मी कोणतंच पाऊल उचलणार नाही आहे. आणि जे काही लोक मला सांगतात तर ते सुद्धा चांगल्या घरून बिलॉंग करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवूनच मी सर्व काही करणार आहे. परंतु मी सुद्धा माझी पर्सनल लेवलवर जाऊन चौकशी करणार आहे. कारण कसं आहे, आज जर आपलं इन्कम चांगलं आहे आणि आपल्याकडे पैसे आहेत तर ते खर्च करण्यापेक्षा जर त्याच्यामध्ये घर झालं मुलांसाठी तर तेवढंच पुण्यासारख्या सिटीमध्ये जर त्यांचं हक्काचं घर असलं, 1 BHK जरी असलं तर ते हक्काने राहू शकतात, खाऊ शकतात, म्हणजे त्यांना रेंट भरायची आवश्यकता नाही. आणि तसं पण कसं आहे की आपण आता इथं तर रेंट देतच आहोत फुल नाही फुलाची पाकळी, तर त्याच रेंटमध्ये थोडेसे पैसे टाकून जर आपला फ्लॅट स्वतःचा होत असेल तर काय कमी आहे असं मला वाटते. तर इथं मी माझा शूट वगैरे करून घेतला, त्याच्यानंतर थोडेसे ओट्स वगैरे केलेले आहे, कारण मला खायचं पण होतं, मेडिसिन घ्यायची होती म्हणून. तर इथं मी ओट्स करून घेतलेले आहे आणि मेकअप झाला माझा थोडासा, त्याच्यानंतर लगेच मी ओट्स वगैरे खाऊन घेतलेले आहे स्वराजने आणि मी. तोपर्यंत स्वरा पण आलेली होती. स्वरा आल्यानंतर मग आम्ही लगेच तयारी केली आणि आम्ही निघालो. तर ट्रेन तर मला एकही सापडली नव्हती, आराम केला परंतु काहीच फरक पडत नव्हता. आणि शेवटी तुम्ही बघू शकता की एवढं डोकं दुखत होतं, भयानक डोकं दुखत होतं, थंडी पण खूप मला वाजत होती, परंतु कसा तरी मुंबईपर्यंत आम्ही प्रवास केला आणि आता आम्हाला दादरला उतरायचं होतं. स्वरा आणि स्वराज अशा पद्धतीने झोपलेले होते. मी तर घरच्याच कपड्यांवर निघाली होती, कारण निघेपर्यंत माझी तब्येत खराबच होती, परंतु आईला आणायचं होतं आणि इथं दसरा करायचं म्हटलं तर फक्त आम्ही तिघं मायलेकच होतो, मोठा व्यक्ती कोणीतरी घरात पाहिजे. त्याच्यामुळे मग मी असं ठरवलं होतं की बा मुंबईलाच जाऊन आईसोबतच दसरा साजरा करायचा. परंतु माझ्या डोळ्यावर एवढी झोप होती ना, माझे डोळे असे अक्षरशः उघडत पण नव्हते. परंतु मुंबई आली म्हणजे दादर आला आणि आम्ही खाली उतरलो.
तर फायनली आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहोत. मला तर बरंही नव्हतं, सर्दी ताप गुंगीच येत होती, कसे तरी आली मी इथपर्यंत.
नंतर आम्ही तिथून केलेली आहे टॅक्सी आणि टॅक्सीने आम्ही खाली उतरलेलो आहो आणि आता आम्ही डायरेक्ट जात आहो. आम्हाला जिथं जायचं होतं तिथं फायनली गेलेलो आहो. दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलला गेली.
फ्रेंड्स, आम्ही मुंबईला आलेलो आहो. माझी तर तब्येत बरी नाही आहे, परंतु आमच्या दोन प्रिन्सेस तुम्हाला दाखवायचे आहेत. चला हात काढा.
हॅपी दसरा बोला ना ऑल टू.
हॅपी दसरा.
हा, उभ्या राहा. चला तर आम्ही गरब्याची तयारी केली होती, तर आम्ही घरातच रील्स वगैरे काढलेले आहेत. कशा दिसत आहे सांगा दोन्ही पण. छानच दिसत आहे. थोडासा स्वराचा मूळ ऑफ झालेला आहे केसांमुळे, आहे ना का? झाला मग दसरा? अच्छा, मग आता गरबा?
पाऊस आला, पावसामुळे सगळं तेच.
आहे ना, पाऊस आला. चला मग कशा दिसत आहे नक्की सांगा. आणि तुम्हाला सर्वांना आमच्याकडून हॅपी काय दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. परंतु ब्लॉग कधी अपलोड होत आहे होणार आहे काय माहिती, कारण मला सध्या तरी बरं नाही आहे. ओके, चलो बाय.
बाय.
बोलू.
फ्रेंड्सला बोला दुसरा ड्रेस घातला परत.
हा, पाऊस बाहेर येतोय तर आम्ही घरातच दांडिया शूट करतोय, म्हणून आता दुसरा ड्रेस चेंज केलाय आम्ही. बघा, करा मग डान्स आता थोडासा, खेळा दांडिया. लागलं त्यांना आता, झाला यांचा दांडिया अशा पद्धतीने. मजा आली ना घरातल्या घरात? जास्त लागलं काय? का ग तुला नीट खेळता नाही येत काय? चला बाय. फिर खुश तो बहुत होंगे तुम आज. हाँ,
मी काय वनवासात होती का?
कल तुम्हारी यहाँ से पालकी उठने वाली है और पुणे में ट्रांसफर होने वाली है.
जेलचे.
ये यहाँ से रिहाई होने वाली है और दूसरे यहाँ पे तुम्हारे तुमको कल शिफ्ट करने वाले हैं. खुश तो बहुत होंगे तुम आज. आई, तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, तोंडाचं नाही.
मग काय करू?
दोन शब्द बोल, एवढ्या दिवसानंतर भेटली तर.
आज सुटतंय. आई भाकरी पण खायत नाही आणि आई भाकरी कधी.
अहो का खात नाही? त्या गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा किती चांगला दिसते तू. नंतर पाहिजो, हिरोईनच दिसून आली तू. आण बाई सोनं, बसा मोबाईल पकड, सोनं देतो तिले पहिले.
हा हा.
घे बा सोनं घे. मीच तर बिमार पडली, ते नाही बोलत. खरंच बा बिमार पडली तर आले आले म्हणून मला घ्यायला आली. येते का तुला?
म्हणजे मी काय जेलात होती का घ्यायला आली?
जाऊ दे मग, राहून जाय 15 तारखेपर्यंत.
राहून जातो.
जाऊ दे का? आई म्हणते मी काय इथं जेलात आहे का म्हणते. राहू दे मग 15 तारखेपर्यंत.
हा, पाण्याच्या याच्यात ऐकून गेलं तिने.
तर मी सकाळी सकाळीच माझी जी मानलेली बहीण आहे तिने मला हॉस्पिटलला नेलं, सलाईन वगैरे लावली, इंजेक्शन, गोळ्या आणि मी दिवसभर आराम केला आणि नंतर आम्ही संध्याकाळी अशा पद्धतीने दसरा साजरा केला. आता आईला घेऊन मी जात आहे उद्या सकाळी पुण्याला. तर आजचा असाच व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि फ्लॅटविषयी अजून माहिती तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.